नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात 4% वाढ कशा पद्धतीने झालेली आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी. बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज एक आनंदाची बातमी आहे. महागाई भत्त्यात वाढ मंजूर करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात 4% वाढ मंजूर केली आहे. आता कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. हा महागाई भत्ता 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे. बघा, सध्या महागाई भत्त्याचा दर 46% आहे. ऑक्टोबर 2023मध्ये त्यात शेवटची वाढ करण्यात आली होती. त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती. यावेळीही 4% वाढ केल्यानं महागाई भत्ता आता 50% पोहोचला आहे. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांचा पगाराचा एक भाग आहे. त्याची गणना मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते. ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजेच पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या पेन्शनमध्ये महागाई सवलतीचा लाभ मिळतो. बघा पुढे, महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार आहे. हा महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार आहे. यात एकूण 2 महिन्यांची थकबाकीही जोडली जाणार आहे. सलग चौथ्यांदा महागाई भत्त्यात 4% वाढ झाली आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानं सरकारच्या तिजोरीवर बोजा वाढणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता 1 जानेवारी 2024 पासून 50% दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. डिसेंबरच्या AICPI निर्देशांकाच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट झालेलं आहे. बघा पुढे, डिसेंबरमध्ये निर्देशांक 0.3 अंकांनी घसरून 138.8 अंकावर आला होता. परंतु यामुळे महागाई भत्त्याच्या आकड्यामध्ये विशेष फरक पडला नाही. अपेक्षेप्रमाणे महागाई भत्ता 50% पुढे गेला आहे. बघा, होळीपूर्वी सरकारने कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिलेली होती. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली होती. मार्चमध्ये होळीपूर्वी सरकारने कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. 1 जानेवारी 2024 पासून कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजे नवीन महागाई भत्ता 1 जानेवारीपासूनच लागू होईल. याशिवाय जानेवारी आणि फेब्रुवारीच्या थकबाकीसह मार्च महिन्याच्या पगारात ते देणे शक्य आहे. आता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 50% DA जोडला जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर त्याच्या पगारात 9,000 रुपयांची वाढ होईल. जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा जो DA आहे तो मूळ वेतनात जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा 100% DA मूळ पगारात जोडला जावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे, परंतु ते शक्य नाही. आर्थिक परिस्थिती अडचणीत येते. मात्र हे 2016 साली करण्यात आले. त्यापूर्वी 2006 साली सहावी वेतन श्रेणी आली. त्यावेळी पाचव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत 187% भत्ता दिला जात होता. संपूर्ण DA मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा जो गुणांक आहे तो 1.87 होता. बघा, अशा पद्धतीने होळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिलेली आहे. महागाई भत्ता मार्च अखेर पगारासह जमा केला जाणार व एकूणच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात 4% वाढ मंजुरी करण्याला, म्हणजे 4% वाढ करण्याला मंत्रिमंडळाची मंजुरी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.